नागपूरचे यशोधरा नगर पोलीस ठाण्याजवळ हद्दीत एका तरुणाचा मृतदेह मिळाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुमारे 20 ते 25 वर्ष वयोगटातील शुभम मंगलदास निमजे नावाच्या तरुणाचा मृतदेह विनोबा भावे नगर येथील भट्टा सिग्नलजवळ आढळून आला आहे.
नागपूरच्या यशोधरा नगर परिसरात एक भीषण प्रकार समोर आला. विनोबा भावे नगरमधील भट्टा सिग्नल जवळ एका अज्ञात तरुणाचा मृतदेह रस्त्याच्या कडेला दिसल्याने स्थानिकांमध्ये घबराट पसरली. तात्काळ याबाबतची माहिती यशोधरा नगर पोलीस ठाण्याला देण्यात आली. पोलीस निरीक्षक रमेश खुने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दल आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. संपूर्ण परिसर सील करण्यात आला. मृतदेहाजवळून कोणतीही संशयास्पद वस्तू आढळली नाही. प्राथमिक तपासानुसार मृत तरुणाचं नाव शुभम मंगळदास निमजे असून वय अंदाजे 20 ते 25 वर्षे आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला असून मृत्यूचं नेमकं कारण काय हे पोस्टमार्टम अहवालानंतरच स्पष्ट होईल. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून मृतक कोणत्या भागातील आहे याचा शोध पोलीस घेत आहेत.